बिहार विधानसभा निवडणुकीची दंगल आता सुरू झाली आहे. वर्षानुवर्ष जगण्याचे प्रश्न सुटत नसतानाही इथले लोक निवडणुकीत मात्र उत्साहाने सहभागी होतात, हे इथलं वैशिष्ट्य. येत्या निवडणुकीतही दोन मोठ्या आणि भक्कम आघाड्या एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या आहेत. पण बिहारचं आज घडीचं चित्र काय आहे? तर प्रचंड गरिबी, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, उद्योग व्यापाराच्या नावाने बोंब आणि त्यामुळे होणारं लक्षावधी लोकांचं स्थलांतर. इथल्या खेड्यांमधली बहुसंख्य जनता कशीबशी शेतीवर जगतीये आणि जातीभेदाच्या भिंती अजूनही उभ्याच आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर बिहार विधानसभेच्या निवडणुकीतले मुद्दे काय आहेत, कोणते पक्ष यात महत्त्वाची भूमिका बजावतायत, बिहारचं राजकारण उलगडून सांगणाऱ्या सिरीजमधला हा पहिला व्हिडिओ. बिहारची विधानसभा निवडणूक येत्या सहा आणि अकरा नोव्हेंबरला होणार आहे. चौदा तारखेला त्याची मतमोजणी होईल. विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांचा निकाल त्या दिवशी लागेल. पैकी बहुमताचा एकशे बावीसचा आकडा गाठण्यासाठी एन डी ए आणि इंडिया आघाडी पूर्ण ताकद लावताना दिसत आहेत. तर दुसरीकडे Prashant Kishor यांनी नव्याने एंट्री घेत एकशे सोळा जागा लढवण्याचं निश्चित केलंय. या सगळ्या घडामोडीत बिहारचं राजकारण नेमकं कोणत्या वळणावर उभं आहे समजून घेऊयात. भाषणांमध्ये गरिबी भ्रष्टाचाराच्या प्रश्नांची उजळणी करायची, पण मतं मात्र अखेरीस जातींच्या बेरजा वजाबाक्या करूनच मिळवायची, अशी राजकारणाची जुनी रीत आहे. मात्र यंदाच्या बिहार निवडणुकीत हे चित्र बदलू लागलंय असं दिसतं. खरं म्हणजे दोन हजार वीसच्या निवडणुकीतच याची चिन्ह दिसू लागली होती. पंतप्रधान मोदींनी सरकारी योजनांचा एक लाभार्थी वर्ग तयार केला होता, तर Tejashwi Yadav यांनी रोजगाराचा मुद्दा मांडायला सुरुवात केली होती. सतरा महिने उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यावर Tejashwi Yadav यांनी सरकारी नोकरी देण्याचा धडाका लावून रोजगाराचा प्रश्न पुढे आणला. तर आताही घरटी एक सरकारी नोकरी देण्याचा वायदा ते करतायत. Rahul गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रा आणि वोट अधिकार यात्रेनेही बेरोजगारी आणि सामाजिक न्याय हे मुद्दे बिहारमध्ये लावून धरलेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नोकरी, रोजगार, उद्योग उभारणी आणि भयमुक्त वातावरणाबद्दल चर्चा तरी नक्कीच सुरू झालेली आहे. Nitish Kumar आंच्या आघाडीनेही महिलांसाठीच्या कल्याणकारी योजनांवर भर दिलाय, पण या आर्थिक प्रश्नांना निवडणुकीच्या केंद्रस्थानी आणण्यात Prashant Kishor यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. त्यांनी राज्यात प्रदीर्घ पदयात्रा करून गरिबी, बेकारी आणि स्थलांतर या मुद्द्यांवर रान उठवलं. निवडणुकीच्या प्रचारात जगण्याच्या प्रश्नांवर चर्चा होणं ही चांगली गोष्ट आहे. या चर्चांमुळे तिथल्या ऐंशी टक्के जनतेचे प्रश्न ऐरणीवर आलेत. विकासाचे मुद्दे चर्चेत आले ही गोष्ट खरी आहे, पण तरीही बिहारच्या राजकारणात जात हा महत्त्वाचा घटक आजही आहेच आणि त्यामुळे दोन्ही आघाड्यांनी आपले विशिष्ट समाज घटक निश्चित केलेले दिसत आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी ए या आघाडीचं लक्ष तथाकथित उच्च जातीय आणि मागास अतिमागास वर्गांवर आहे. बिहारमध्ये उच्च जातीय म्हणजे ब्राह्मण, राजपूत, भूमिहार आणि कायस्थ यांची लोकसंख्या केवळ पंधरा ते सोळा टक्के आहे, पण त्यांना तिकीट वाटपात तब्बल पस्तीस टक्के वाटा मिळालाय, म्हणजे त्यांचे तब्बल पंच्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. दुसरीकडे बिहारमध्ये मुस्लिम साधारण अठरा टक्के आहेत, पण भाजप त्यांची मतं मिळवण्याच्या फंदातच पडताना दिसत नाहीये. Nitish Kumar आंच्या पक्षानेही गेल्या निवडणुकीत अकरा मुस्लिमांना तिकीटं दिली होती, पण ते सर्वच्या सर्व पराभूत झाले. त्यामुळे यंदा तो आकडा पाचवरच आलाय.
Nitish Kumar यांनी आपल्या वाट्यातील एकशे एक पैकी सत्तावीस टक्के उमेदवारी अतिमागासांना दिलेली आहे. अतिमागास हे सामाजिक रचनेत दलित आणि ओबीसी यांच्या मधले मानले जातात. त्यांची संख्या बिहारमध्ये छत्तीस टक्के आहे. दलितांमध्ये पासवान आणि मुसाहर यांच्यावर मित्रपक्षांतर्फे प्रभाव टाकण्याचा प्रयत्न एनडीएने चालवला आहे. एकंदरीत या आघाडीचा प्रयत्न उच्च जातीय, बिगर यादव ओबीसी आणि अतिमागास वर्गांना आपल्याकडे खेचण्याचा आहे. तर दुसरीकडे महाआघाडीचं लक्ष यादव, अतिमागास आणि अनुसूचित जातींवर अधिक असल्याचं दिसतंय. यादवांना तिकीट देण्याच्या बाबतीत Tejashwi Yadav यांनी अखिलेश यादवांच्या पावलांवर पाऊल ठेवलेलं आहे असं दिसतं. तेजस्वी यांनी यादव उमेदवारांची संख्याही कमी केली आहे, पण तरीही ते लढवत असलेल्या जागांपैकी तब्बल पस्तीस टक्के म्हणजे एक्कावन्न उमेदवार यादव आहेत. त्यांचा भर चौदा ते पंधरा टक्के असलेल्या यादव मतदारांना खेचण्यावरच आहे. इंडिया आघाडीने दोनशे त्रेचाळीस जागांपैकी यादवांना बासष्ट, अतिमागासांना सत्तावीस आणि अनुसूचित जातींना चाळीस जागा दिलेल्या आहेत. मुस्लिमांना तीस ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे मल्ला म्हणजे निषाद, केवट, साहनी या सहा ते दहा टक्के लोकसंख्या असलेल्या मोठ्या गटाला उपमुख्यमंत्री पदाचं आश्वासन देऊन आपल्याकडे आणण्याचा डाव तेजस्वी आणि राहुल या जोडीने मांडला. या गटाचे नेते मुकेश साहनी यांना उपमुख्यमंत्री पदाचं आश्वासन देण्यात आले. दुसऱ्या बाजूला उच्च जातीय, बिगर यादव ओबीसी आणि अन्य दलितांच्या गटातून चाळीस टक्के व्यवस्था करण्याचा एनडीएचा प्रयत्न आहे. या दोन आघाड्यांच्या लढतीत आणखी दोन पात्र महत्त्वाची ठरतात. एक आहेत एम I एमचे Asaduddin Owaisi. मागच्या निवडणुकीत सीमांचल म्हणजे पूर्वेकडच्या पट्ट्यात त्यांना चांगली मतं मिळाली होती आणि त्यांच्यामुळे महाआघाडीचे उमेदवार पडले होते. यंदा मुस्लिम मतदार मतांची फूट होऊ नये म्हणून तेजस्वी यांच्या पाठीशी उभे राहतात की ओवेसींना मत देतात हे पाहावं लागेल. दुसरे आहेत जनसुराज पक्षाचे Prashant Kishor. एकतर त्यांची ही पहिलीच निवडणूक आहे, पण त्यांचा प्रभाव चांगलाच पडतो आहे. सभा जोरदार होत आहेत, माध्यमातही त्यांना चांगलीच जागा मिळते. मात्र ऐन निवडणुकीत त्यांना कितपत यश मिळेल हे सांगता येत नाही. बिहारमध्ये खरी लढत एन डी ए आणि त्यांच्यातच आहे असा दावा ते करतायत. आपल्या पक्षाला एकतर पूर्ण बहुमत मिळेल किंवा दहा ते बाराच जागा मिळतील असा दोन टोकांचा अंदाज त्यांनी वर्तवलाय. ते एक निवडणूक तज्ज्ञ असल्यामुळे त्यांचं म्हणणं किरकोळीत काढलं जाऊ शकत नाही, पण आज तारखेला तरी त्यांनी वर्तवलेली दुसरी शक्यताच प्रत्यक्षात येईल असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र ते तिसरी महत्त्वाची शक्ती म्हणून उदयाला आले तर त्यांच्यामुळे एन डी एला नुकसान होईल की महाआघाडीला फायदा होईल हे निवडणुकीनंतरच कळणार आहे. एकूणच बिहारच्या निवडणुकीचा हा खेळ चांगलाच रंगणार आहे. यंदा जात अधिक प्रभावी ठरते की रोजगार आणि विकासाचे मुद्दे मतदारांना आकर्षित करतात का, यावर बिहारच्या राजकारणाची पुढची दिशा ठरणार आहे. बिहार इलेक्शनच्या या व्हिडिओ सिरीजमधून आपण बिहारच्या एकूण राजकारणावर बोलत राहूच. तुर्तास बिहार निवडणुकीविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Unique Features.